रोहित पवार नाशिकमध्ये बोलले महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री आहेत तर सर्व जिल्ह्यात तीन पालकमंत्री पद दिले पाहिजे रोहित पवार बोलले आता मला वाटतं की तीन दिले पाहिजे जेवढे तुमचं सरकार येईल तेवढं तुम्ही द्या तीन द्या चार द्या पण तुमचं रोहित पवार यांचं सरकार लोक येणं दिसत नाही आहे ठीक आहे तो थोडासा वाद आहे वाद म्हणण्यापेक्षा प्रत्येकाला वाटतं की आपण पालकमंत्री आणि त्या जिल्ह्याचा विकास करावा हा त्याच्यापाठी उद्देश आहे वाद एवढा जावं वाज वगैरे अली काही का नाही मला ना पालकमंत्री म्हणून त्या जिल्ह्याचं जे बजेट असतं त्या जिल्ह्याच्या एक्सपेंडिचरसाठी विकासासाठी कसं करायचं असतं आणि पालकमंत्र्याला तो पूर्णपणे अधिकार असतो त्यामुळं त्यासाठी आग्रह आहे आणि फक्त दोन ठिकाणी बघ वाद आहे माननीय मुख्यमंत्री साहेब आता आल्यानंतर त्याच्यावरती मार्ग काढतील आणि रायगड आणि नाशिक वाद भेटेल अशी मला अपेक्षा आहे नाशिक टुडे न्यूज नाशिक